नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर ह्या पा मोठी माय आली. आजपासून ती सोनूच्या मम्मीला सगळ्या कामात मदत करणारी आहे का नाही मा?
हा,
तू नाराज दिसू राहिली मला.
हा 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 अरे नाराज नाही, मी खुश आहे.
खुश आहे ना तू?
हा हा.
पाय ना मा, हिला असं सांगितलं डॉक्टर ना, मग काय करती?
हा ना, मग आता मग आता करू देऊ तिला आराम दोन तीन महिने.
हा, तर चिगूरची भाजी आज.
हा.
आईच करणार आहे आमच्या.
हा, आणि चपात्या. तू आता इकडंच आहे बरं का, आमच्याकडंच
हा भाऊ. हा, तुमच्याकडेच मी आता.
खाऊन पिऊन.
त्याला ते किचन वाट्यावर सवय नाही ना पोळ्या करायची, म्हणून मग मी आता केल्या. त्या म्हणे मी चुलीवरच करून आण जाईन बाई रोज.
नाही ना, इथंच करा जाय तू.
सवय लागन लागता लागता आहे ना, मोकळं केलं की गॅस भरला की ते शेगडीवर लवकर जमत नाही ना त्याला.
तुला चुलीवर तरी जाळ फुकणं पडतो मा.
हा.
शेगडी जी आहे ना
हम्म.
सवय लागू सर दहा बारा दिवस होईल.
सारखी चालती.
दुकान व्हायचं काम नाही, काही नाही.
काही नाही.
चांगलं आहे.
हा, धुपन होत नाही.
हा
आमची टाकी संपेले,
हा.
हा, टाकी भरून आणू आता.
टाकी बी भरून आणून देतो मी तुम्हाला.
हा
काही नाराजी तर नाही ना मातोई?
हा भाऊ, मग कशी नाराज राहील तू का बिरा नाही का?
हा, तेच म्हणलं म्या.
मग.
मला काय वाटलं होतं माहिती का, काही भांडणच होते कोण आता की आम्ही काहून कराव.
हा
मला कमेंट येऊ लागल्या ना की तिला मत तिला बोलवा कोणी, काही डॉक्टर म्हणे काल की तिला आता आराम करू द्या, तर आता लोड कमी होईन.
हा हा. हा, मग किती मोठा भांड्या कोंड्याचा धुण्याचा लोड कमी होईल ना.
किती मोठा
मग तर असं आहे मंडळी. कसं वाटतंय तुला आता माया आली मत तिला?
काय बाई,
तर
आता मला असं वाटलं मला की कामच नाही काय करू,
तुला करणंच नाहीये काम. तू फक्त तुझ्या तब्येतीची काळजी घे, खाजाय प्याजाय आणि आराम करा जाय, हाय का नाही?
तसंच करेन आता.
आता माय काय करा जाईन, तुला दुपार लोक घरचं आवरू लागा जाईन सगळं, आहे ना?
हा
हा हा.
आणि मग दुपारून जे तर तुला काही वावरातलं झालं तर करा जाय, तुमचा असो मव असो काही बी.
करीन ना, कापूस आणीन ना जर वेचून. हा
आणि परत संध्याकाळी तिला करू लागा जाय.
हा
हा,
तर आता सगळ्यात मोठं टेन्शन गेलं. मला काही कोणाचे उपकार नको. असं कमेंट येत होत्या की हिच्या मायला बोलावं म्हणून.
हा.
हिची माय आता खरंच येणार आहे का बरं?
तिची माय कशी येईन ना, तिच्या घरी संसार नाही का तिला?
हा, संसारी. आणि राहिलं हिला तिकडं पाठवायचं तर चांगलं वाटतं का बरं आता दुसऱ्या बाळातपणाला पाठवायचं?
हा. नाही नाही, सासूला करणंच पडत असतं.
पहिलं बाळातपण राहतं माईच्या घरी, पाठवलं बी असतं म्या समजा, पण मग ते मग मला चांगलं वाटत नाही.
हा. मला बी बाळात पण करायची हौस आहे, मला लेक नाही तर.
मग आता लोक कुठे गेलती तू?
लेक आहे बाई. पण मग आता काम बी करणं पडतं.
त्या शेतात जायला लागत होतं ना आता.
हा,
मग शेतात जाणं पडत होतं.
माईची मी ड्युटीच काढून घेतली, तिला कुठंच नाही काम जायचं.
आता तुमच्यात आलं तर मग आता कुठं जायचं कामच नाही.
आता जेवढं आमचं घरचं झालं तेवढं शेतातलं झालं आणि बस घरीच.
हा.
तेच सांगायचं तुम्हाला की आता माया आली.
आता आम्ही दोघी बी खुश.
तर सोनूच्या मम्मीच्या चेहऱ्यावर खुशी पहा तुम्ही.
टेन्शनच नाही मला आता. आता हे सामान आम्हाला आता थोडंसं घराचं काम करायचं, संडास बाथरूम जशी भिंत वगैरे बांधायच्या इथं, तर आता हे सामान सुमान न्यायला मदत करणं सगळ्याच आमच्या आया करू लागन म्हणल्यावर माझं लगे लोडच कमी झाला.
आमची पाठीमागं जागा आहे ना, तर एका खोलीचं पारपीट करेल, बेसमेंट म्हणतो का आपण त्याला, हा, तर ते करेल, त्याच्यावर फक्त चार भीती घालायचं काम आहे.
हा हा बिस्किट म्हणतो.
पण त्याला बी हिंमत नव्हती लागत आमची आता,
चार आणि तीनच आहे.
तीनच आहे.
तीनच भीती त्याला.
हा
तर आता लेकरू राहीन घरामध्ये,
आता हे अडचणच पहा तुम्ही, आम्ही दोघी उभा राहिलो तर किती अडचण आहे.
पहा बरं कशी अडचण आहे. एवढीच जागा आहे बरं का इथं खाली, या पा इकडून परत पलंग आहे, इथून इतकीच जागा आहे, हे देव आहे इकडं, आणि हे पाय सगळं पसाऱ्यानं भरेले हो, खाली पा वर पा सगळीकडं. तर आम्ही आता थोडासा खर्च आहे त्याला लाखभर रुपये,
तेवढा करू थोडं मोकळं करू.
हा, आणि ती खोली बांधून घेऊ. उद्या लेकरू बाळ बी राहीन ना लहानसं, तर त्याला रिंगाला बी जागा नाही, घरी कोणी पाहुणं रावळं येतं बसायला जागा नाही, तर ते करून घेऊ.
इतकं रिंगाला सुद्धा जागा नाही इकडे आमच्या घरात, नाही बसायला जागा नाही. तेवढं तर मग आता हे सामान लावणं तिकडच्या घरात नेऊन भरपूर,
जोपर्यंत आता लेकरू मोठं होत नाही चांगलं टन्नक,
हा,
तोपर्यंत आई आमच्यात आहे,
तोपर्यंत तू आमच्यातच आहे आता, मायातच राहतो आता खरंच ना.
मी आता लगेच तुमच्यातच राहून जाते.
पण हे रामेश्वर गिमेश्वर काही म्हणणार नाही ना,
ते काय म्हणेन आता?
काही म्हणणार नाही ना,
काय म्हणेन ते?
काही नाही म्हणत तो.
हा काही नाही म्हणत. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
बाय.